हॅलो चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या AK अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी AG Patil पुन्हा एकदा हृदयाच्या तळापासून स्वागत करतोय. चला रे माझ्या वाघवानी वाघिणी हो, एकदा जना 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 लिंक आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडे तिकडे होना होना लिंक पोहोचवा. जे लेकरं चॅनलवरती नवीन असेल त्यांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला एकदा सर्वांनी लाईक करून घ्यायचे आहे. सर्वांना आवाज व्यवस्थित येतोय, सर्वांनी व्यवस्थित दिसतंय, एकदा मला स्पीडमध्ये काय करायचंय सांगायचं आहे. तर लेकरांनो, आजच्या लेक्चरमध्ये आपल्याला सुंदर अशा चालू घडामोडीच्या प्रश्नांचं स्पष्टीकरण इथे बघायचं आहे. ज्यांनी अजून टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल त्यांनी एकदा टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. लेक्चर झाल्यानंतर या लेक्चरची PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती उपलब्ध असेल. क्या बात आहे. चला, good morning all of you. तर लेकरांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट, ज्या पोरांनी अजून बॅच परचेस केलं नसेल, परवा तुम्ही पोलीस भरतीची तयारी करा, तलाठी भरतीची तयारी करा, वन विभागाची तयारी करा किंवा राज्य उत्पादन शुल्कची, कोणत्याही एक्झामची तयारी करा, तुमच्यासाठी सुंदर अशी फक्त बॅच आपण जी सुरू केलेली आहे ती बॅच आज फक्त आणि फक्त 249 रुपयामध्ये उपलब्ध आहे. 6 महिने कालावधी तिची असणार आहे. Live plus recorded lecture असणार आहे. तर ज्या लेकरांना बॅच जॉईन करायचे, ॲपवरून तुम्ही आपल्या the AK अकॅडमीच्या ॲपवरून बॅच काय करू शकतात, जॉईन करू शकतात. अधिक माहितीसाठी 9370706679 या नंबरवर कॉल मेसेज करा. 599 बॅच फक्त आज 249 रुपयामध्ये उपलब्ध आहे. ज्या लेकरांना फक्त पुस्तक घ्यायचंय, फक्त पुस्तक लेकराहो आज 799 रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध आहे. ओके, इथे नंबर देतो, या नंबरवरती कॉल केला तरी चालेल किंवा डायरेक्ट the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड केली तरी चालेल. 9370706679. जे पोरं तलाठी भरतीची तयारी करताय, सरळ सेवेची तयारी करताय, प्लस तुम्हाला बुक हवा असेल, पोलीस तलाठी भरती आणि सरळ सेवेचं बुक हे दोन्ही तुम्हाला फक्त आणि फक्त पोराव 999 रुपयामध्ये उपलब्ध आहे. येणाऱ्या प्रत्येक एक्झाममध्ये त्या बॅचमधून, त्या पुस्तकामधून 90 पेक्षा जास्त प्रश्न असतील. त्यामुळे आता हलगर्जीपणा करू नका, कारण पुस्तकं थोडेच राहिले. आत्ताच आपल्या ॲपवरून तुम्ही ते काय करा, ऑर्डर करून घ्या. त्यानंतर बरोबर पोलीस भरतीची बॅच आहे, 90 पेक्षा जास्त मार्क्स आहेत, त्यात विषयच नाही बाबड्या, कारण कार्यक्रमच तसा आहे. Okay, batch live plus recorded आहे आणि पुस्तक सुद्धा आहे, दोन्ही तुम्हाला फक्त 999 रुपयामध्ये उपलब्ध आहे. तर the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करायची आणि तिथून तुम्हाला हे परचेस करायचं आहे. ओके, लॅपटॉपसाठी सांगा ना, काय करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करून ठेवा. लेक्चर झालं की PDF नंतर लॅपटॉपची लिंक तुम्हाला तिथे टाकतो. ओके, ती लिंक कॉपी करायची, कॉपी केल्यानंतर क्रोममध्ये पेस्ट करायची, क्रोममध्ये पेस्ट करायची, एंटर करायचं, डाउनलोड करायची. डाउनलोड झाल्यानंतर त्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आणि तिथे मोबाईल नंबर टाकून लॉग इन करायचं. ओके, काही टेन्शन घेऊ नका. ते डायरेक्ट लिंकवरून जर क्लिक केलं तर डाउनलोड होत नाही, तुम्हाला ती क्रोममध्ये नेऊन पेस्ट करावं लागेल, कॉपी पेस्ट कार्यक्रम वाजवायचा. ओके, तिन्ही टाकतो, अँड्रॉइड, आयफोन आणि लॅपटॉप. ओके, तर लेकरांनो, पहिला प्रश्न आपल्या समोर आलाय, सदानंद दाते यांच्यापूर्वी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण होते? सदानंद दाते हे महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक असणार आहे. मग सदानंद दाते यांच्यापूर्वी पोलीस महासंचालक कोण होते? ओके, भेटल बाबड्या उद्या. ओके, सदानंद दाते यांच्यापूर्वी, आज रविवारी, आज कोणाचंही पुस्तक भेटणार नाही कारण आज पोस्टाला सुट्टी असते. सदानंद दाते यांच्यापूर्वी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक कोण होते? तर बरोबर, यांच्यापूर्वी महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होते रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला परवा या महाराष्ट्रामध्ये प्रथम महिला पोलीस महासंचालक आहे. प्रथम महिला पोलीस महासंचालक आहे. पोलीस महासंचालक आहे. ओके, महासंचालक आहे. तर बरोबर आपल्याला एक क्वेश्चन विचारला होता बघा, महाराष्ट्र पोलीस जे आहेत या महाराष्ट्र पोलिसाचा जो ध्वज आहे तो ध्वज कोणत्या पाच कोणी तारा आहे? काय? पाच कोणी तारा आहे. पाच कोणी तारा आहे. ओके, महाराष्ट्र पोलिसाचा जो ध्वज आहे तो ध्वजाचा रंग कसा आहे? त्या ध्वजाचा रंग आहे गडद निळा. गडद निळ्या रंगाचा आपला ध्वज आहे. आणि हा ध्वज कोणी दिलाय? पंडित जवाहरलाल नेहरू यांनी दिलेला आहे. देणारे कोण आहेत? भारताचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू. पंडित जवाहरलाल नेहरू. तर हा पोलीस ध्वज कधी दिला रे? कधी दिला रे? 2 जानेवारी 1961ला दिला. म्हणून 2 जानेवारी हा दिवस आपण टिंबटिंब दिन म्हणून साजरा करतो. 2 जानेवारी हा दिवस आपण कोणता दिन म्हणून साजरा करतो? तर 2 जानेवारी हा दिवस महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे म्हणून साजरा करतो. महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे कधी असतो? तर महाराष्ट्र पोलीस रेझिंग डे 2 जानेवारीला असतो. Okay, raising day, Maharashtra police raising day हा 2 जानेवारीला आपण तिथे साजरा करतो. ओके, याचबरोबर बरोबर महाराष्ट्र पोलीस स्मृती दिन कधी असतो? पोलीस स्मृती दिन कधी असतो? हाही क्वेश्चन आपल्याला तिथे विचारलाय. बघूयात कोण याचं योग्य उत्तर देते. आता सदानंद दाते महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक होणारे DGP होणार आहे. ओके, यांचं पूर्ण नाव आहे सदानंद वसंत दाते. पोलीस भरतीच्या पोरांसाठी मोस्ट IMP हा पार्ट आहे. सदानंद वसंत दाते, सदानंद दाते महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक. यांचा जन्म कधी झालाय? 14 डिसेंबर 1966 यांचा जन्म झालेला आहे. 14 डिसेंबर 1966ला. 1990 मध्ये ते IPS बनले होते महाराष्ट्र केडरमधून. कुठून? महाराष्ट्र केडरमधून.
ओके, सदानंद दाते यांनी IPS परीक्षा कधी पास केली होती? 1990 मध्ये. सध्याचे पद आहे त्यांच्याकडं NIA चे प्रमुख आहे. ओके, सदानंद दाते हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होण्यापूर्वी त्यांच्याकडे खालीलपैकी कोणतं पद होतं? सदानंद दाते महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक होण्यापूर्वी त्यांच्याकडे NIA चे प्रमुख हे पद होतं. NIA चं काय होतं? प्रमुख हे पद होतं. तोही पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. विशेष कामगिरी त्यांनी कुठे कुठे कार्य केले तर आर्थिक गुन्हे शाखामध्ये त्यांनी कार्य केले, सायबर क्राईम मध्ये कार्य केले, रेल्वे पोलीस मध्ये कार्य केलेले, SP Navi Mumbai म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. नवी मुंबईचे ते SP देखील होते. लॉककट कमांडो नेतृत्वाखाली ऑपरेशन यशस्वी केले होते. लॉककट हे ऑपरेशन कमांडोंच्या नेतृत्वाखाली काय केले ते यशस्वी केले होते. लॉककट हे ऑपरेशन खालीलपैकी कुणाच्या संदर्भात आहे? लॉककट हे ऑपरेशन सदानंद दाते यांच्या संदर्भात आहे. सदानंद दाते यांनी खालीलपैकी कोणतं ऑपरेशन यशस्वीरित्या पार पाडलं होतं? लॉककट हे ऑपरेशन त्यांनी यशस्वीरित्या पार पाडलं होतं. त्यानंतर पहलगाव दहशतवादी हल्ल्याचा तपास यांनीच केलेला होता. पहलगाव कधी झाला रे पहलगाव दहशतवादी हल्ला? या पहलगाव दहशतवादी हल्ल्याचा तपास कोणी केलाय? सदानंद दाते यांच्या नेतृत्वाखाली झालाय. फतेह फडिया डॉक्टर्स दहशतवादी मॉड्यूल तपासात भूमिका त्यांनी दिली. 26/11 आरोपी तहपूर राणा याला भारतात आणण्याचा महत्वाची कामगिरी ह्या व्यक्ती महत्वाने केलेली. 26/11 मध्ये या हल्ल्यात असणारा आरोपी तहवूर राणा याला भारतात आणण्याचा प्रयत्न कार्य आपण म्हणतो कामगिरी कोणी केली? सदानंद दाते यांनी केली. सदानंद दाते यांना कोणते कोणते पुरस्कार भेटले? अशोक चक्र भेटलेला आहे. ओके, त्यानंतर 26/11 मुंबई दहशतवादी हल्ल्यातील शौर्यासाठी त्यांना पुरस्कार भेटलाय. देशातील सर्वोच्च शांतता काळातील शौर्य पुरस्कार त्यांना भेटलाय. राष्ट्रीय पोलीस पदक त्यांना भेटलेला आहे. शौर्य सेवेसाठी विविध राष्ट्रीय सन्मान त्यांना भेटलेले आहे. ओके, त्यानंतर बरोबर भारतीय नौदल दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? दरवर्षी भारतीय नौदल दिन कधी साजरा केला जातो हा क्वेश्चन आपल्या समोर आलेला आहे. एकदा सर्वांनी लिंक शेअर करायचे, सर्वांनी सुंदर हाताने लाईक आणून घ्यायचे आहे. चला जनाजन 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 जनाजन. ओके, यानंतर पुढील लेक्चर इकॉनॉमीचे माझे रेकॉर्डिंग चालू आहे. डायरेक्ट तुमच्या ॲपमध्ये काय करून देईल, अपलोड करून देईल. ओके, इकॉनॉमी. चला एकदा सगळ्यांनी कचकटून लाईक आणून टाका, दनादन लिंक शेअर करून टाका. आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत काय झाली पाहिजे बाबड्या, लिंक तिथे पोहोचली पाहिजे. व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनल इकडं तिकडं व्हना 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 लिंक पोहोचली पाहिजे. 4 डिसेंबर हा दिवस दरवर्षी भारतीय नौदल दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय नौदलाचे जनक कोणाला म्हणतात रे? भारतीय नौदल जे आहे या नौदलाचे जनक कोणाला म्हणतात? कोण सांगतं रे? भारतीय नौदलाचे जनक म्हणून कुणास ओळखले जाते? भारतीय नौदलाचे जनक कोण आहे? क्या बात. 4 डिसेंबर अगदी बरोबर उत्तर आहे.
भारतीय नौदला सगळे डिसेंबरचे दिनमान आज टेलिग्रामला टाकतो, जॉईन करून घ्या. भारतीय नौदलाचे जनक कुणाला म्हणतात? तर बरोबर लक्षात घ्या, नौदलाबाबत तुम्हाला काही महत्वाच्या गोष्टी आहे. स्थापना झाली आहे 1612ला. काय म्हटलंय? स्वातंत्र्यापूर्वी सर्वात प्रथम नौदलाची स्थापना झाली 1612ला. स्वातंत्र्यानंतर भारत स्वातंत्र्याचे नौदलाची स्थापना काय झाली? भारत स्वातंत्र्य नौदलाची स्थापना झाली 1950ला. स्वतंत्र भारतातील नौदलाची स्थापना झाली 1950ला. नौदलाचे जनक म्हणून छत्रपती शिवाजी महाराज यांना ओळखलं जातं. नौदलाचे जनक छत्रपती शिवाजी महाराज यांना ओळखलं जातं. शून्य वरुण अर्थ वरुण देव आमच्यासाठी शांतता आणि कल्याण निर्माण करो, हे नौदलाचे ब्रीद वाक्य आहे, घोष वाक्य आहे, बोध वाक्य आहे. नौदलाचे बोध वाक्य काय? शून्य वरुण. ओके, त्याचा अर्थ देखील आपल्याला तिथे विचारला जाऊ शकतो. स्क्रीनवर दिसत नाही, ब्राईटनेस कमी करतो. ओके, 600हून अधिक कर्मचारी, 150 जहाजे आणि पाणबुडे आहे. 600 पेक्षा जास्त 64,000हून अधिक, 67,000हून अधिक कर्मचारी भारतीय नौदलामध्ये कार्य करतात. बरोबर, 150 जहाजे आणि पाणबुड्या तिथे कार्य करत आहे. ओके, प्रादेशिक कमांड, नौदलाच्या ज्या प्रादेशिक कमांड आहे त्या प्रादेशिक कमांडामध्ये पूर्व नौदल कमांड कुठे आहे? पूर्व नौदल कमांड कुठे आहे? खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये पूर्व नौदल कमांड आहे? ओके, खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये पूर्व नौदल कमांड आहे? खालीलपैकी कोणत्या शहरात पूर्व नौदल कमांड आहे? तर लेकरांनो, विशाखापट्टणम नावाचं जे शहर आहे त्या विशाखापट्टणम शहरामध्ये पूर्व नौदल कमांड आहे. ओके, त्यानंतरला पश्चिम नौदल कमांड कुठे आहे? मुंबई या शहरामध्ये पश्चिम नौदल कमांड आपल्याला बघायला भेटते. दक्षिण नौदल कमांड कुठे आहे? दक्षिण नौदल कमांड ही कोचीमध्ये आहे. या तिन्ही कमांड लक्षात ठेवायच्या. ओके, पूर्व नौदल कमांड विशाखापट्टणमला आहे, पश्चिम नौदल कमांड मुंबईला आहे, दक्षिण नौदल कमांड कोचीला आहे. ओके, 4 डिसेंबर हीच तारीख का 1971 साली भारत पाक युद्धादरम्यान 3 डिसेंबरला पाकने भारतीय विमानतळांवर हल्ले केले होते. ओके, कधी? 4 डिसेंबरला. 1971ला बांगलादेशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी भारताचा मोलाचा वाटा आहे. 1972ला भारत आणि पाकिस्तान यांच्या दरम्यान शिमला करार झालेला आहे. या हल्ल्याच्या प्रत्युत्तर भारतीय नौदलाने 4 आणि 5 डिसेंबरच्या मध्यरात्री ऑपरेशन ट्रायडेंट राबवले. ऑपरेशन ट्रायडेंटने पाकिस्तानच्या नौदलांचा कंबरडं मोडलं आणि भारताने 1971 मध्ये युद्ध जिंकले. भारतीय नौदलाचे शौर्य आणि सामर्थ्य अभिमान म्हणून दरवर्षी 4 डिसेंबर नौदल दिन म्हणून काय केला जातो? साजरा केला जातो. पुढला क्वेश्चन आहे, भारतात सर्वाधिक FDI कोणत्या देशाने केलेली आहे? भारतात सर्वाधिक FDI कोणत्या देशाने केलेली आहे? हा पुढील क्वेश्चन आपल्याला तिथे विचारलेला आहे. America, Mauritius, Singapore, UAE.
ओके, भारतात सर्वाधिक FDI कोणत्या देशाने केलेली आहे? सर्वात जास्त FDI करणारं राज्य आहे महाराष्ट्र. बरोबर, भारतात सर्वाधिक FDI करणारे राज्य आहे महाराष्ट्र. आपले कोणतं राज्य आहे बाबड्या? महाराष्ट्र राज्य आहे. भारतात सर्वाधिक FDI कोणत्या राज्याने केली आहे? महाराष्ट्र राज्याने केलेली आहे. ओके, सिंगापूर ऑप्शन क्रमांक सी. क्या बात है. थेट परकीय गुंतवणूक महाराष्ट्र अव्वल आहे. ओके, काय म्हटलंय? ओके सर, मग काय विषय आहे? कटिंग करून आले, दुसरं लगीन करायचंय म्हणतोय. आहे का पोर एखादी? सिद्धेश्वर, एखादी पोर आहे, दुसरं लगीन करायचंय म्हटलं का नाही? एक ते म्हणता ना घरवाली एक बहारवाली, तसं एक गावाकडे एक इकडे, हा दुसरं लगीन करावं म्हटलं, बरं आहे नाही? तर महाराष्ट्र अव्वल आहे. थेट परकीय गुंतवणुकीमध्ये भारतातलं कोणतं राज्य अव्वल आहे? तर थेट परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र राज्य अव्वल आहे. ओके, तर लेकरांनो या देशांनी पाहा का, या देशांनी गुंतवणूक जर सिंगापूरचा जर विचार केला ना तर सिंगापूरने जवळपास पोराव 11.94 अब्ज डॉलर्स गुंतवणूक केलेली आहे. कोण उत्तर होतं? सिंगापूर. त्यानंतर अमेरिका आहे आणि आपला महाराष्ट्र 10.57 अब्ज डॉलर आहे. दोन नंबरला कर्नाटक आहे. ओके, तर काय म्हटलंय, कोणत्या राज्यात किती गुंतवणूक आहे डॉलर्समध्ये? महाराष्ट्र राज्य आघाडीला आहे. ओके, आकडेवारी आपल्याला विचारणार नाही, ते MPSC ला विचारतात. ओके, सगळ्यात जास्त कोणत्या देशाची आणि सगळ्यात जास्त कोणत्या राज्याची, एवढे दोन मुद्दे लक्षात ठेवायचे. ओके, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ विठाच्या कुलगुरुपदी नुकत्याच कोणाची नियुक्ती झालेली आहे? सुलभा पाटील, विनिता जोशी, मनाली मकरंद क्षीरसागर, संगीता तिवारी. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या कुलगुरुपदी नुकतीच कुणाची नियुक्ती झालेली आहे? तर लेकरांनो या प्रश्नाला आपण टेलिग्रामला पण टाकलं होतं बघा, डॉक्टर मनाली मकरंद क्षीरसागर. ओके, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ कुठं आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूरमध्ये आहे. ओके, राष्ट्रसंत म्हणून कोणाला ओळखलं जातं? तुकडोजी महाराजांना ओळखलं जातं. तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे? तुकडोजी महाराज यांचे पूर्ण नाव काय आहे? राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं पूर्ण नाव काय आहे? हाही क्वेश्चन आपल्याला खूप वेळेस तिथे विचारलेला आहे. ओके, ग्रामगीत खालीलपैकी कोणी लिहिलेलं आहे? हाही क्वेश्चन विचारलाय. मोजरे येथे कुणाचं आपल्याला हे पाहायला भेटतं आश्रम, हाही क्वेश्चन विचारलाय.
हो, डिलीट झाला तो व्हिडिओ, डायरेक्ट गेला आता. आजचाही मॅथचा व्हिडिओ डायरेक्ट जाईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ओके, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज पुणे येथे विमानतळना. अगं मावशे, ते राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नाहीये, तर राष्ट्रसंत तुकोबा महाराज आहे. ओके, तुकडोजी महाराज आणि तुकोबा महाराज यांच्यामध्ये खूप आपण म्हणतो डिफरन्स आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीत लिहिलेलं आहे, त्यांची समाधी मोझरी येथे आहे. आणि तुझे तुकोबा जे आहेत, ओके, तुकोबांची समाधी आळंद आपल्या देहूला कशाच्या काठावर आहे? इंद्रायणीच्या काठावर आहे. ओके, तुकडोजी महाराजांचं नाव आहे माणिक बंडोजी इंगळे. माणिक बंडोजी इंगळे, बंडोजी इंगळे. तुम्हाला तो आपल्या पुस्तकामध्ये समाज सुधारक जिथे टाकलेत त्या समाज सुधारकांमध्ये सगळ्या गोष्टी दिल्यात की ह्या एकदा वाच की. इंगळे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज इंगळे, आपण म्हणतो राष्ट्रसंत माणिक बंडोजी इंगळे म्हणजे तुकडोजी महाराज ग्रामगीताची रचना यांनी केलेली आहे. खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने ग्रामगीताची रचना केली आहे? तर यांनीच ग्रामगीताची रचना तिथे केलेली आहे. ओके, तेही पॉइंट लक्षात ठेवायचा. हो, तुकोबा म्हणजेच तुकाराम महाराज. ओके, तर राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, ओके, या राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठाच्या प्रथमच महिला कुलगुरू बनलेले आहे. प्रथमच महिला कुलगुरू बनले आहे पहिल्याच. काय म्हटलं बघा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात कुलगुरू म्हणून यशवंतराव चव्हाण अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संचालिका तांत्रिक व सल्लागार डॉक्टर मनाली मकरंद क्षीरसागर यांची नियुक्ती झाली आहे. यामुळे नागपूर विद्यापीठाच्या इतिहासात पहिल्यांदाच एक महिला कुलगुरू पदाची मान मिळालेला आहे. आता हा क्वेश्चन नागपूर पोलीस भरतीसाठी जर तुम्ही फॉर्म भरला तर तुकडोजी महाराज किंवा ह्या विद्यापीठावर एक क्वेश्चन बनू शकतो. ओके, त्याची काळजी घ्यायची. आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? ओके, आता भारतामधून संपत आले म्हणून बाहेरून सिंगापूर इंगापूरवरून काय केले, आयात करू राहिलेत काय चित्ते, अंकुश ठेवू राहिले एमपीला. ओके, आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? 1 डिसेंबर, 2 डिसेंबर, 3 डिसेंबर की 4 डिसेंबर? आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस कधी असतो? क्या बात है. चला जना जन जना जन जना जन, खालीलपैकी कधी आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस म्हणून साजरा केला जातो? क्या बात है, राईट. चला वना वन वना वन वना वन. एकदा सगळ्यांनी कचकटून लाईक आणायचे, लिंक सगळ्यांनी शेअर करायची आहे.
हो, कान्हो नॅशनल पार्क मध्य प्रदेश, अगदी बरोबर. 4 डिसेंबर आंतरराष्ट्रीय चित्ता दिन म्हणून साजरा केला जातो. आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. आंतरराष्ट्रीय चित्ता दिवसाची स्थापना डॉक्टर लॉरी मार्कर यांनी केलेली आहे. आंतरराष्ट्रीय चित्ता दिवसाची स्थापना कोणी केली? Doctor Laurie Marker. चित्ते नामशेष होण्यापूर्वी वाचवणे, चित्त्यांच्या संवर्धनासाठी जगभरात जागरूकता निर्माण करणे, आदिवासी संरक्षण आणि चित्ते पुनर्वसन याबद्दल जनजागृती करणे. भारतातील चित्त्यांची स्थिती. भारतात एकूण चित्ते 27 आहे. भारतामध्ये जन्मलेले चित्ते 16 आहे आणि बाहेरून आणलेले चित्ते 11 आहे. नामिबिया आणि दक्षिण आफ्रिकेमधून 11 चित्ते भारतामध्ये आणलेले आणि एक कान्हो नॅशनल पार्क मध्य प्रदेश इथे ठेवलेले आहे. भारतात एकूण चित्त्यांची संख्या फक्त किती आहे? 27 आहे. त्याच्यातही 11 बाहेरच्या देशातून आणलेले आहे. ओके, पुढला बघूयात काय क्वेश्चन आहे. सध्या भारताचे महान्यायवादी कोण आहे? नवीन भारताचे महान्यायवादी म्हणून नियुक्ती झालेली आहे. भारताचे महान्यायवादी यांची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम कोणत्या आहे तर कलम 76 मध्ये आहे. ओके, महान्यायवादी हा केंद्राचा सर्वोच्च कायदे पंडित असतो. महान्यायवाद्याची नियुक्ती करण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. महान्यायवाद्याला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणे पात्रता आहे. ओके, महान्यायवादी यांची नियुक्ती भारतात संविधानाच्या कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती करतात? 76व्या. हे यांनी भारताचे नागरिक असावे, 10 वर्ष वकिली केलेली असावी किंवा यांनी 5 वर्ष न्यायिक पद धारण केलेलं असावं किंवा राष्ट्रपतीच्या मते हे व्यक्ती कायदे पंडित असावे. राष्ट्रपतीच्या मते हे व्यक्ती कायदे पंडित असावे. तर परत महान्यायवाद्याची नियुक्ती राष्ट्रपती आणि हे 6 वर्ष किंवा वयाच्या 65 वर्षापर्यंत ज्या आधी घडेल तो आपला कार्यकाळ समजतात. ओके, जर मंत्रिमंडळ कोसळले तर महान्यायवादी सुद्धा आपल्या पदाचा लेखी राजीनामा देतात. Okay, R Venkataramani, K K Venugopal, Mukul Rohatgi, Arun Kumar Mishra. Option क्रमांक 2 के के वेणुगोपाल. ओके, मग सध्या महाराष्ट्राचे अतिरिक्त राज्यपाल म्हणून कुणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? राज्यपालाची तरतूद भारतात संविधानाच्या कलम 153 मध्ये आहे. कलम 153 मध्ये काय सांगितलंय? राज्याचा एक राज्यपाल असेल. ओके, आणि या राज्यपालाची जी नियुक्ती असेल, ती नियुक्ती राष्ट्रपती करतील कलम 155 नुसार. राज्यपाल पदाची तरतूद कलम 153 मध्ये आहे. ओके, पद राज्यपाल पदाची तरतूद कुठे? 153 मध्ये आहे आणि नियुक्ती कुठे? 155 मध्ये आहे. राज्यपाल हा राज्याचा प्रथम नागरिक असतो. राज्यपाल राष्ट्रपतीद्वारे नियुक्त केला जातो, संबंधित राज्य सरकारचा सल्ला घेतला जातो. ओके, आता राज्यपालांचा जर विचार केला तर महाराष्ट्राचे प्रथम राज्यपाल आहे, महाराष्ट्राचे प्रथम राज्यपाल आहे श्री प्रकाश.
श्री प्रकाश हे महाराष्ट्राचे 59चे राज्यपाल आहे. महाराष्ट्राचे प्रथम महिला राज्यपाल आहे. प्रथम महिला राज्यपाल आहे विजयालक्ष्मी पंडित. विजयालक्ष्मी पंडित. महाराष्ट्राच्या प्रथम महिला राज्यपाल कोण आहे? विजयालक्ष्मी पंडित आहे. महाराष्ट्रात सर्वाधिक काळ राज्यपाल कोण आहे? सर्वाधिक काळ राज्यपाल आहे अलेक्झांडर झेंटर. आणि महाराष्ट्रात वर्तमान राज्यपाल म्हणून कोण कारभार सांभाळतोय? आचार्य चक्रवर्ती. आचार्य चक्रवर्ती हे गुजरातचे राज्यपाल म्हणून कारभार सांभाळतात. कलम 156 मध्ये यांचा कालावधी आहे. कलम 156 मध्ये यांचा काय कालावधी आहे तेही लक्षात ठेवायचं. ओके, नेक्स्ट क्वेश्चन, भारताचे लोकपाल म्हणून कुणाची नियुक्ती केलेली आहे? ओके, काय झालं काय माहित, आज डोक्यात चमका निघाल्या. भारताचे लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? भारताचे लोकपाल म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? जोपर्यंत परिस्थितीपासून पळत राहाल तोपर्यंत घाबरतच राहाल. एकदा फक्त हिंमत दाखवा आणि सामना करा, वेळ बदलल्याशिवाय राहणार नाही. ती वेळ बदलणारे आमची अरे माझ्या वाघा. ओके, आचार्य देवव्रत राईट. 22वे आणि 25वे, क्या बात आहे. भारताचे लोकपाल म्हणून कुणाची नियुक्ती केलेली आहे? लोकपाल, भारताचे लोकपाल म्हणून अजय खानविलकर, ऑप्शन क्रमांक 2. ओके, अजय खानविलकर. तर भारताचे लोकपाल म्हणून नवीन व्यक्ती अजय खानविलकर आलेले आहे. आता लेकरांनो, 12 मार्च 2024 पासून हे पदावर आहे. लोकपाल व लोकायुक्त हा कायदा 2013चा आहे. लोकायुक्त कायदा लागू करणारं भारतातलं पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. लोकायुक्त कायदा करणारं पहिलं राज्य ओडिसा आहे. लोकायुक्त कायदा करणारं पहिलं राज्य ओडिसा आहे, पण लोकायुक्त कायदा लागू करणारं पहिलं राज्य महाराष्ट्र आहे. ओके, लोकपाल व लोकायुक्त कायदा लागू झाला 16 जानेवारी 2014ला. लोकपाल दिवस 16 जानेवारी असतो. पहिले लोकपाल होते न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष. पहिले लोकपाल कोण होते? आता हे दुसरे आहे. पुढे 15वे महालेखापाल म्हणून कुणाची नियुक्ती झालेली आहे? भारताचे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक यांची तरतूद भारताच्या संविधानाच्या कलम 148 पासून ते 151 पर्यंत आहे. कलम 148 मध्ये त्यांची नियुक्ती करतात, 49 मध्ये त्यांच्या जबाबदारी आहे, 50 मध्ये राष्ट्रपतींना राज्यपालांना सल्ला देतात, 51 मध्ये ते राज्याचा अहवाल राज्यपालांना, केंद्राचा अहवाल राष्ट्रपतींना सादर करतात. ओके, 15वे महालेखापाल किंवा कॅग म्हणून कोणाची नियुक्ती झाली किंवा कोण कार्य करत आहे? यांची नियुक्ती कोण करतं? तर स्वतः राष्ट्रपती यांची नियुक्ती करतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाप्रमाणेच यांना काय पात्रता आहे. शपथही राष्ट्रपती देतात, ते आपल्या पदाचा राजीनामा राष्ट्रपतींकडे सादर करतात. ओके, तर पोरांनो, ज्यांना बॅच घ्यायची आताच आपली the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि ऑफर चालू आहेत त्याचा लाभ घ्या. ओके, पुस्तक वाचलं की मस्तक सुधारतं आणि सुधारलेलं मस्तक कधीच कुणापुढे नतमस्तक होत नाही. अरे पठ्ठ्या. ओके, पोलीस भरती सरळ सेवेची तयारी करताय, फक्त बॅच पाहिजे, 249 रुपये तिची फी आहे. ओके, फक्त पुस्तक पाहिजे, पुस्तक तुम्हाला, फक्त पुस्तक तुम्हाला 799 रुपयाला उपलब्ध आहे. बॅच आणि पुस्तक दोन्ही पाहिजे. येणाऱ्या पेपरला 90 पेक्षा जास्त मार्क्स असतील, आजच्या दिवस 999 रुपये त्याची फी असेल. तर the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा आणि आत्ताच परचेस करा. आज परचेस केलेले पुस्तकं उद्या सकाळी 11 वाजता पोस्टात टाकले जातील. तर चला परवा भेटूया पुढील लेक्चरमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care. Okay, he batch घेऊन टाका, 249 रुपयाची बॅच घेऊन टाका डायरेक्ट. ओके, कसलीही तयारी करा आणि पुस्तक बॅच घ्या. येणाऱ्या पेपरला 90 पेक्षा जास्त क्वेश्चन राहतील. ओके, 999 रुपये फी आहे फक्त, पण तुमचा पेपर त्याच्यामधून निघून जाईल ही मी तुम्हाला छाती ठोकून सांगतो. त्यामुळे ज्यांना परचेस करायचंय आताच ॲपवरून तुम्ही ते परचेस करून घ्या. ओके.